हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपण पूजा करून घेते आणि कलश बदलायचा आहे पहिले. तर दाखवते तुम्हाला कशा प्रकारे माझी पूजेची मांडणी झालेली आहे. तर चला कंटिन्यू राहा. हॅलो गाईस, आता मी सगळं पूजेचं जे आहे ते केलेली आहे आणि आता कलश वगैरे पण बदललेला आहे, तर तुम्हाला दाखवते.
तर इथे माझी पूर्ण पूजा झालेली आहे आणि आता रांगोळी काढून घेते मी. म्हणजे पूर्ण देव स्वच्छ करून घेतले आणि कलश पण बदलायचा होता. नवरात्र पण चालू होणार होतं, चैत्र मै महिना लागलेला आहे, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि नवरात्री नवरात्री चालू होणार आहे. तर इथे सगळं मंदिर वगैरे स्वच्छ केले, दिवे वगैरे स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि आता रांगोळी काढून घेते आणि पूजा. तर इथे जे आपण जे सुरुवातीपासून लिहितो देवाचं नाव ते आणि छोटीशी गुढीची रांगोळी काढणार आहे. तर चला आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आज कुठे जायचं आहे, काय करायचं आहे आणि कशाचं दर्शन होणार आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. तर कंटिन्यू राहा. तर इथे छोटीशी साधी रांगोळी जी आहे, आज गुढीचा दिवस आहे, गुढीपाडवा आहे, नवीन वर्ष नवीन वर्ष मराठी नवीन वर्ष चालू होत आहे किंवा तर त्यानिमित्ताने आज रांगोळी काढणार आहे. तर चला.
आणि इथे छोटीशी रांगोळी काढून झालेली आहे, बघू शकता. तर आणि पूजा पण झालेली आहे, हळदी कुंकू वाहिलेला आहे, देवासाठी एक फळ आणि बघू शकता कलश वगैरे सर्व नवीन ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे साधी सिंपल पूजा आहे. आणि इथे तुळशीची पूजा पण झालेली आहे, साधी सिंपल आहे. आज फुलं कमी असल्या कारणाने मग तुळशीला थोडंसं सजवलेलं आहे. तर अशा प्रकारे तुळशीची पूजा पण झालेली आहे, उंबरठ्याची पूजा पण केलेली आहे. आणि अशा प्रकारे पूजा. आणि आज स्वयंपाक, जेवणाचं ताट किंवा देवासाठी जे नैवेद्याचं ताट काढून ठेवलेलं आहे. तर आणि इथे गुढी गुढीची गुढी उभारलेली आहे, गुढीचा नैवेद्य, कारण पाऊस पण खूप चालू होता, हवा खूप चालू होती, दिवासुद्धा राहत नव्हता आणि पाऊस चालू होता, त्या कारणाने दिवा मग मी तुळशीकडे लावलेला आहे. आणि तो गुढीला नैवेद्य, साधी सिंपल पूजा. तिथे आम्ही मंदिरात आलो आहे स्वामी समर्थांच्या. इथे पारायणाचा शेवटचा दिवस होता किंवा तर तुम्ही बघू शकता. आज नवरात्री होतं, तर म्हटलं चला आपण मंदिरात पण जाऊ. तर इथे कशा प्रकारे सांगता केली किंवा कशा प्रकारे उद्या प्रकट दिन आहे, तर आदल्या दिवशी जी पोथी वाचतात किंवा सारामृत वाचतात महाराजांचं सात दिवस, तर त्याची सांगता होती.
डोक्यावर घेऊन.
तर अशा प्रकारे औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा मारत होते सगळेजण. आणि अशा प्रकारे पूजा जी आहे ती इथे सं संपलेली आहे. आणि जे पारायणाला बसले त्यांची प्रदक्षिणा झाल्यानंतर आरती आणि मग प्रसाद ठेवलेला होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.